नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका घटनेविषयी बोलणार आहोत जी एक केवळ बीड जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनली आहे. एका मशिदीत झालेल्या स्फोटानं सर्वत्र एकच खळबळ उडून गेली. हा स्फोट नेमका कसा झाला, कोण होता यामागे आणि याचा हेतू काय होता हे समजून घेऊया. 30 मार्च 2025 सकाळी केवळ 4 वाजले होते. बहुतेक गावकरी अजूनही गाढ झोपेत होते. रात्रीच्या थंड वाऱ्यात गाव शांत होतं, पण अचानक एक जबरदस्त आवाज घुमला आणि संपूर्ण परिसर हादरला. मशिदीच्या दिशेने एक प्रचंड धुराचा लोळ उठला आणि काही सेकंदासाठी सर्वत्र केवळ भयान शांतता पसरली. गावकरी चपापून उठले. काहींना वाटलं भूकंप झाला, तर काहींनी लगेच विचारलं कोणाच्या घरात सिलेंडर फुटला आहे का. पण जेव्हा सगळेजणच मशिदीकडे धावत गेले तेव्हा समोरचं दृश्य पाहून त्यांना धक्काच बसला. मशिदीच्या काही भागाला मोठे तडे गेले होते आणि काही विटा तुटून पडल्या होत्या. काही वेळ आधी जी इमारत सुरक्षित होती ती आता उद्ध्वस्त झाल्यासारखी दिसत होती. गावातील लोक एकमेकांकडे भीतीच्या नजरेने पाहत होते. ही नैसर्गिक दुर्घटना आहे की घातपात असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात घर करून बसला होता. काही लोकांना वाटत होते की हा दहशतवादी हल्ला असू शकतो, तर काही जण म्हणत होते की हे कोणीतरी मुद्दाम केले. पोलिसांना त्वरित याची माहिती देण्यात आली. काही मिनिटातच बीड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मशिदीच्या आत त्यांना काही संशयास्पद गोष्टी आढळल्या. काही अर्धवट जळालेल्या वस्तू, लोखंडी तुकडे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिलेटिनच्या कांड्या. पोलिसांनी त्वरित तपास सुरू केला. मशिदीच्या आसपास असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये फुटेज तपासले गेले. त्यातून काही महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्या. स्फोट होण्याच्या काही तास आधी दोन तरुण त्या ठिकाणी संशयास्पद हालचाली करत असल्याचं आढळलं. या आधारावर पोलिसांनी दोन तरुणांना अटक केली. विजयराम गव्हाणे वय वर्ष 22 आणि श्रीराम अशोक सांगडे वय वर्ष 24, दोघेही स्थानिक रहिवासी होते. चौकशी दरम्यान त्यांनी काही धक्कादायक माहिती दिली. पण खरंच तेच या स्फोटाचे सूत्रधार आहेत का, की कोणीतरी त्यांना या कामासाठी हाताशी धरलं होतं? चौकशी दरम्यान पोलिसांना कळाले की काही दिवसांपासून गावात दोन समाजांमध्ये वाद झाला होता. हा स्फोट त्या वादाचा परिणाम होता का, की कोणीतरी मुद्दाम हे धार्मिक तेढ वाढवण्यासाठी केलं? एकीकडे काही जण म्हणत होते की हे एक राजकीय खेळ आहे, तर काही जण याला वैयक्तिक वैमनस्य म्हणत होते. पण सगळ्यात मोठा प्रश्न अजूनही कायम आहे. ही घटना अचानक घडली की एखाद्या मोठा कटाचा भाग होती? या घटनेनंतर गावात वातावरण अधिकच तापले. काही जण संतापाने रस्त्यावर उतरले. काही जणांनी सोशल मीडियावर अफवा पसरवण्याचा सुरुवात केली. पोलिसांनी वेळेस परिस्थिती हाताळत अतिरिक्त सुरक्षा बंदोबस्त लावला. गावात कुठेही वाद होऊ नये म्हणून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बैठका घेतल्या आणि लोकांना शांततेचं आवाहन केले. सध्या पोलिसांकडून तपास वेगाने सुरू आहे. आरोपींना कसून चौकशीसाठी ताब्यात घेतलं असून त्यांच्या कनेक्शनची माहिती घेतली जात आहे. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका असं प्रशासनाचं आवाहन आहे.